हॅलो साहेब दादा हॅलो हॅलो तुम्ही रेंज मध्ये फोन तर लावायचा तुम्हाला हॅलो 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 ती गाडी आपली आरटीओ साहेबांनी परांड्यात पकडली त्यांना म्हणलं मी साहेब गाडी घेऊन आठच दिवस झाल्यात मी तुम्हाला हप्ता देतो लिगली काय ते हप्ता देतो त्यांनी गाडी धरली आणि परांड्यात पोलीस स्टेशन मध्ये बस स्टेशन मध्ये आणून लावली काटा करून ओव्हरलोड आहे का हा ओव्हरलोड आहे म्हणजे काळी माती आपली तळ्यातली हम्म खावलेलं काळ्या मातीचं दिसायलंय द्या फोन देत राहा आरटीओ ला हा मग साहेब एक एकच मिनिट हा एकच मिनिट ओमराजे निंबाळ कर खासदार <laughs> हॅलो उमराजे बोलतोय साहेब नमस्कार अरे ते आज मेरा हे मोठे कॉन्ट्रॅक्टर झाला की त्यांच्या गाड्या चालत्या गिरीबा कशाला कशाला बेजार करायला गाडी गाडी पकडून एकटा झाला केस पण झाली सगळं झाले गाडी पकडून एक तासाच्या वर झालं तेवढं काही करा मदत करा त्याला मदत करायला दंड भरला सोडला होता गाडी दंड भरला सोडायला लावतो गाडी आणि तुमच्या गांडीत जर दमा असेल ना तर हे कॉन्ट्रॅक्टर ते करा तुम्ही आर टी ओ ना तुमच्या जर दमा असेल शेतकऱ्याच्या अवलादी चाल तुम्ही सगळेजण तर तुमच्या त्या निरपागारला बी सांगितलं तुम्हाला बी सांगतो नका सर लहान माणसाला तुमच्या दम आहे ना तर कॉन्ट्रॅक्टरच्या गाड्या धरा जाऊन तुम्ही अजमेराच्या मोठ्या मोठ्या कामावर चालतात का ते ओव्हरलोड चलत नाही का अंडरलोड असतात का त्या गाड्या हा चालतात नाही कशाचा कशा असतात त्या गाड्या माहित नाही का दिसत नाही का डोळ्याला नाव दिसत बोलतो याद राखा पुन्हा जर सामान्य माणसाची गाडी पकडली तर हो सर हो मदत करा सोडा त्याला